नमस्कार. तुम्हा सर्व लोकांना माहिती असेल की आता दुसऱ्या टप्प्यामध्ये भारताच्या सर्वात मोठ्या इलेक्शनची तयारी सुरू झालेली आहे आणि नरेंद्र मोदी वेगवेगळ्या मार्गाने काँग्रेसवरती घेरण्याचा प्रयत्न करतो आहे. एक जयपूरमध्ये एका इलेक्शन रॅलीमध्ये त्यांनी जी भाषा वापरली, ज्या पद्धतीचं त्यांचं वक्तव्य केलं, ते अत्यंत निंदनीय आहे, कम्युनल डिस्टर्बन्सेस करणार आहे आणि इलेक्शन कंडक्ट रूलच्या विरुद्ध आहे. 2024ला इलेक्शन कंडक्ट रूलनी सांगितलेलं आहे की अशा पद्धतीचं कोणतंही भाषण करू नका जेणेकरून संविधानाला त्रास हे होईल, संविधानाचं उल्लंघन होईल किंवा एखाद्या जाती जमातीच्या विरुद्ध होऊ नये होईल. परंतु ते तसं न करता नरेंद्र मोदीच्या विरोधात, पंतप्रधानाच्या विरोधात जवळपास 17 कंप्लेंट्स चीफ इलेक्शन कमिशनकडे टाकण्यात आलेले आहे. त्यात 17वी कंप्लेंट ही अत्यंत महत्त्वाची आहे. मनु सिंघवी हा सुप्रीम कोर्टाचे वरिष्ठ वकील यांनी इलेक्शन कमिशनला जे जाऊन त्यांनी ते सर्व हे केलेले आहे, त्यांच्या कंप्लेंट्स केलेल्या आहेत आणि फॉर्च्युनेटली इलेक्शन कमिशननी त्यांना वेळही दिला. अशा ह्याच्यामध्ये बहुधा असं वर्तवण्यात येते आहे की इलेक्शन कमिशन नरेंद्र मोदीवरती ॲक्शन घेऊ शकतो आणि समजा त्यांना डिस्क्वालिफाय झालं तर संपूर्ण BJPचा डोलारा हा पडून जाईल. बघूया, सुंदरसा एक चांगला एक व्हिडिओ आम्ही तुम्हाला प्रेझेंट करू. त्याच्यातनं नरेंद्र मोदी आणि यांचं राहुल गांधींच्या दोघांमधलं जे भाषणाचं जे आहे त्याच्यात कुठे काही ताळमेळ न लागणारं असं हे संभाषण तुम्ही ऐकूया या व्हिडिओतनं.
इसके बाद हम फाइनेंशियल और इंस्टीट्यूशनल सर्वे करेंगे, ये पता लगाएंगे हिंदू किसके हाथों में है, कौन से वर्ग के हाथ में है. जो आपका हक बनता है वो हम आपके लिए आपको देने का काम करेंगे.
उन्होंने कहा है कि अगर कांग्रेस की सरकार बनेगी तो हर एक की प्रॉपर्टी का सर्वे किया जाएगा. हमारी बहनों के पास सोना कितना है उसकी जांच की जाएगी, उसका हिसाब लगाया जाएगा. हमारे आदिवासी परिवारों में चांदी होती है, सिल्वर कितना है उसका हिसाब लगाया जाएगा. सरकारी मुलाजिमों के पास कितना जगह है, क्या है, पैसे कहाँ है, नौकरी कहाँ है, उसकी जांच की जाएगी. इतना ही नहीं, आगे क्या कहा है, ये जो गोल्ड है बहनों का और जो संपत्ति है, ये सबको समान रूप से वितरित कर दी जाएगी.
हिंदुस्तान की सरकार को 90 लोग चलाते हैं, आईएएस अफसर चलाते हैं। 50% पिछड़ों की आबादी है। 90 आईएएस अफसर में से सिर्फ 3 आईएएस अफसर ओबीसी वर्ग के हैं। आपकी आबादी 50% और आपकी हिस्सेदारी 5%। आदिवासियों की आबादी 8%, 90 में से सिर्फ एक आदिवासी। दलितों की आबादी 15%, दलित अफसर 90 में से 3। और अगर आप बजट को देखें तो अगर 100 रुपए खर्च होता है तो दलित, आदिवासी, पिछड़े वर्ग के अफसर सिर्फ 6 रुपए का निर्णय लेते हैं। तो सच्चाई यह है भाइयों और बहनों कि हिंदुस्तान की 90% आबादी की इस देश में हिस्सेदारी है ही नहीं। इसीलिए हमने वायदा किया है कि जैसे ही हमारी सरकार आएगी, जो हमने तेलंगाना में किया, जाति जनगणना को हम पूरे देश में इंप्लीमेंट कर देंगे। देश का एक्सरे कर देंगे, दूध का दूध, पानी का पानी हो जाएगा। पिछड़े वर्ग को, दलितों को, आदिवासियों को, गरीब जनरल कास्ट के लोगों को, माइनॉरिटीज को पता लग जाएगा कि इस देश में उनकी भागीदारी कितनी है। इसके बाद हम फाइनेंशियल और इंस्टीट्यूशनल सर्वे करेंगे, ये पता लगाएंगे हिंदू किसके हाथों में है, कौन से वर्ग के हाथ में है। और इस ऐतिहासिक कदम के बाद हम क्रांतिकारी काम शुरू करेंगे। जो आपका हक बनता है वो हम आपके लिए आपको देने का काम करेंगे, चाहे वो मीडिया हो, ब्यूरोक्रेसी हो, हिंदुस्तान की सब संस्थाएं हो, वहां हम आपकी जगह बनाकर आपको हिस्सेदारी देंगे।
अब कांग्रेस अर्बन नक्सलों के कब्जे में चली गई है। कांग्रेस अब वामपंथियों के चंगुल में फंसी हुई है। तो हमारे एक मित्र ने उनको पूछा कि आप ये कैसे कहते हैं, तो उन्होंने कहा उनका मैनिफेस्टो देख लीजिए, इस बार का कांग्रेस का मैनिफेस्टो देख लीजिए। कांग्रेस ने अपने मैनिफेस्टो में जो कहा है वो चिंताजनक है, गंभीर है और ये माओवाद की सोच को धरती पर उतारने की उनकी कोशिश है। उन्होंने कहा है कि अगर कांग्रेस की सरकार बनेगी तो हर एक की प्रॉपर्टी का सर्वे किया जाएगा।
हमारी बहनों के पास सोना कितना है उसकी जांच की जाएगी, उसका हिसाब लगाया जाएगा। हमारे आदिवासी परिवारों में चांदी होती है, सिल्वर कितना है उसका हिसाब लगाया जाएगा। सरकारी मुलाजिमों के पास कितना जगह है, क्या है, पैसे कहाँ है, नौकरी कहाँ है, उसकी जांच की जाएगी। इतना ही नहीं, आगे क्या कहा है, ये जो गोल्ड है बहनों का और जो संपत्ति है, ये सबको समान रूप से वितरित कर दी जाएगी। क्या ये आपको मंजूर है क्या? आपकी संपत्ति सरकार को ऐंठने का अधिकार है क्या? क्या आपकी संपत्ति को, आपने मेहनत करके कमाई हुई संपत्ति को सरकार को ऐंठने का अधिकार है क्या? क्या उस संपत्ति को मेरी माताओं बहनों की जिंदगी में सोना वो सिर्फ शो करने के लिए नहीं होता है, उसके स्वाभिमान से जुड़ा हुआ है। उसका मंगलसूत्र वो एक सोने का कीमत का मुद्दा नहीं है, उसके जीवन के सपनों से जुड़ा हुआ है। तुम उसे छीनने की बात कर रहे हो अपने मैनिफेस्टो में। गोल्ड ले लेंगे, सबको वितरित कर देंगे। और पहले जब उनकी सरकार थी उन्होंने कहा था कि देश की संपत्ति पर पहला अधिकार मुसलमानों का है। इसका मतलब ये संपत्ति इकट्ठी करके किसको बांटेंगे? जिनके ज्यादा बच्चे हैं उनको बांटेंगे, घुसपैठियों को बांटेंगे। क्या आपकी मेहनत की कमाई का पैसा घुसपैठियों को दिया जाएगा? आपको मंजूर है ये? ये कांग्रेस का मैनिफेस्टो कह रहा है कि वो माताओं बहनों का सोने का हिसाब करेंगे, उसकी जड़ती करेंगे, जानकारी लेंगे और फिर उस संपत्ति को बांट देंगे और उनको बांटेंगे जिनको मनमोहन सिंह जी की सरकार ने कहा था कि संपत्ति पर पहला अधिकार मुसलमानों का है। भाइयों बहनों, ये अर्बन नक्सल की सोच, मेरी माताओं बहनों, ये आपका मंगलसूत्र भी बचने नहीं देंगे।
नेहमीप्रमाणे आम्ही बुद्धा या सिरियलमधनं एक छोटासा एक एपिसोड तुम्हाला दाखवत असतो. आज छोटीशी क्लिप आहे, 3-4 मिनिटाची, पण अत्यंत मार्मिक आहे. तुम्हाला माहिती असेल की राजा बिंबिसार हा मगधचा सर्वात मोठा राजा होता, त्या भागातला सर्वात मोठा कॉन्टिनेंटचाही होता आणि बुद्धाच्या लग्नापासूनच म्हणजे सिद्धार्थ असण्यापासून तर बुद्धापर्यंत अत्यंत प्रभावी झालेला होता.
आणि त्यांनी ज्यावेळेस त्यांची भेट होते, सर्वात पहिले तर लग्नात होते, त्याच्यानंतर मग त्यांची पुन्हा एका जंगलात भेट होते, जेव्हा नरबळीचा याचा प्रश्न येतो की हत्या, गोहत्येचा मोठा प्रश्न येतो, त्यावेळेस त्यांची एक भेट आहे दाखवलेली आहे. आणि तिसरी भेट जेव्हा त्यांना प्रॉमिस करत आहे सिद्धार्थ गौतम की मला जर बुद्धत्व प्राप्त झालं किंवा मला ज्ञानप्राप्ती झाली की मी निश्चितच तुम्हाला भेटायला येईल, आणि त्यानुसार त्यांची मग ती भेट होते. भेट झाल्याच्यानंतर बिंबिसार आणि बुद्धा यांच्यामध्ये एक प्रश्नोच्चार सुरू होत आहे आणि बिंबिसार तथागत भगवान बुद्धाला अनेक प्रश्न विचारतात आणि त्या प्रश्नाचं त्यांनी ज्या पद्धतीने उत्तर दिलेलं आहे, एक सुंदरसा व्हिडिओ तुम्हाला 3 मिनिटाचा याच्यात निश्चितच फायदेशीर आहे. बघूया आपण तो व्हिडिओ.
क्षमा चाहता हूं महाराज, आपके मित्र राजगृह पधार रहे हैं अपने अनुयायियों के साथ।
सिद्धार्थ गौतम आए हैं। महाराज, महाराज, आप अपने बहुमूल्य समय को।
महाराज, आपके स्वागत के लिए वे स्वयं नहीं आए, इतना अभिमान।
अपने दिए वचन को निभाने मैं आप तक पहुंच गया मगध नरेश।
मैं जानता था आप अपना वचन कभी ना तोड़ेंगे, किंतु अब आप वो रहे ही नहीं। कौन हो आप?
उरुवेला के बच्चों ने मुझे नया संबोधन दिया, बुद्ध।
अतिश्रेष्ठ बुद्ध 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 बुद्ध. मैं भी अब आपको बुद्ध ही कहूंगा। सिद्धार्थ से बुद्ध का परिवर्तन अद्भुत है। आपका आभामंडल, आपसे झरता शांति का झरना, आपका अभूतपूर्ण सौंदर्य इस बात की हुंकार दे रहा है कि आप उस परम ज्ञान को उपलब्ध हो चुके हो। और मैं चक्रवर्ती राजा होने के बाद भी निम्न ही रह गया।
ये ऊंचता नीचता का विचार ही असत्य है। पहले क्षण आपने मुझे अपनी बुद्धि से देखा, इसीलिए आपको हमारे बीच अंतर का विचार आया। उसके बाद आपने मुझे अपने मन की आंखों से देखा, वहां आपकी चेतना विभाजित ना हो सकी। क्या अंतर है आप में और मुझ में?
एक ज्ञानी अज्ञानी से पूछ रहा है कि क्या अंतर है उसमें और मुझ में, पृथ्वी और स्वर्ग में क्या अंतर है?
पृथ्वी तुम्हारी जड़ें हैं और स्वर्ग तुम्हारी फैलती हुई ऊर्जा। बुद्धि की चालाकी देखो, फिर वो दो हिस्सों में विभाजित कर रही है। आप धार्मिक हो या नैतिक?
नैतिकता और धर्म अलग है।
हाँ, नैतिकता स्वर्ग का प्रलोभन देती है, नर्क से डराती है, दो हिस्सों में बांटती है। धर्म ऐसा नहीं करता।
तो फिर धर्म क्या है? परम ज्ञान क्या है?
केवल अनुभूति। स्वयं को जानो, स्वयं को पहचानो। कोई विचार नहीं, कोई जिज्ञासा नहीं, केवल अनुभव। स्वयं को मध्य में केंद्रित रखो, विरोधों से ऊपर उठो। और जब तुम्हें ये अनुभव होगा तो विभाजित कर देखने के बाद स्वयं गिर जाएगी, जैसे पतझड़ में वृक्ष से पत्ते सूखकर स्वयं गिर जाते हैं।
मैं भी इस परम अनुभव को उपलब्ध हो सकता हूं?
अवश्य। हम सब में वही चेतना की नदी है जो सूरज, चंद्रमा, सितारे, आकाश गंगाओं में बह। परम ज्ञान का द्वार हम सब के भीतर है।
आप मुझे अपना अनुयायी बनाएंगे?
अवश्य.
DAINIK BAHUJAN SAURABH पेपरचा आज आपण आढावा घेऊया. आजचा पेपर आज आम्ही लोकसभा निवडणुकीत भाजपचा पहिला विजय, म्हणजे चोरून लपवून कशा पद्धतीने त्यांनी यावेळेस तो विजय मिळवला. एक काँग्रेसचा जो उमेदवार होता त्याला जे लोक नॉमिनेट करतात, दोन लोक, त्या लोकांना BJPच्या लोकांनी ट्रॅप करून त्यांनी त्याकडनं वधवून घेतलं की आम्ही याच्यावरती सहीच केलेली नाही आणि काँग्रेसच्या या विधायकांनी ज्याचा फॉर्म भरला त्यांनी आपण स्वतःहून आपली सही केली, टॅम्परिंग केलेली आहे, आमचा त्याच्याशी काही संबंध नाही, अशा पद्धतीने त्याची मेंबरशिप हे केलेली आहे. दुसरं, जेवढे काही विरोधक जे उभे होते त्या सर्वांना त्यांनी धाक दाखवून म्हणा की अजून कुठल्या लोभाप्रत्यक्ष त्यांना विड्रॉ करायला सांगितलं आणि अशा त्यांना सुरतची जी जागा होती ती त्यांनी बिनविरोध ती निवडून त्यांनी हे करून चीफ इलेक्शन कमिशननी त्याच्यावरती शिक्कामोर्तब केलेला आहे. अत्यंत दुःखदायी बाब आहे. पूर्ण संपूर्ण देश बघतायत की BJPच्या ज्या पद्धतीच्या चाली आहेत आणि इलेक्शन जिंकण्याच्या ज्या ज्या आहेत, मला असं वाटतं की त्याच्यातनं मला एक थोडासा एक अजून प्रश्न आला की जर त्यांच्याकडे EVMचा जर एवढा मोठा आहे मग असे धंदे करण्याची गरज काय आहे? तर निश्चितच असं वाटतं की ह्या दोन्ही गोष्टीला त्यांना हे करतायत, साम दाम दंडभेद, या पद्धतीने नाही तर त्या पद्धतीने, त्या पद्धतीने नाही तर त्या पद्धतीने, म्हणजे एखाद्या याच्यामधल्या कॉन्स्टिट्युन्सीमध्ये एवढा मोठा फ्रॉड होणं, फ्रॉड म्हणजे त्याच्या याच्यावरती सह्या करून घेणं, त्या लोकांना धाक दाखवून सांगायचं की त्या मी सह्या केलेला नाही आणि त्याच्यानंतर पुन्हा दुसऱ्या सर्व लोकांची विड्रॉ करून घेणं, म्हणजे किती लाजीरवाणी बाब ही देशाच्या समोरची आहे आणि लोकशाहीला अत्यंत धोकादायक आहे. त्याच्यामुळे संपूर्ण देश त्याच्यावरती अत्यंत त्यांना दुःख झालेलं आहे की हे काय, आणि लोकांचं इलेक्शनच नाही, निवडच नाही, मग याला काय म्हणणार आहे? ते सुरतच्या जनतेला तुम्ही कसा काय अंधारात ठेवणार आहात? त्याच्यामुळे अनेक कॉम्प्लिकेशन्स त्याच्यामुळे निर्माण झालेले आहेत. त्याच्याच बाजूला आज आमची एक छोटीशी न्यूज घेतलेली आहे. इस्रायलच्या राफावरील हल्ल्यात 18 ठार. तुम्हाला माहिती आहे की इस्रायल आणि गाझा बॉर्डरमध्ये पॅलेस्टाईनियनवरती सातत्याने होत असत आहेत, परंतु हल्ले होत आहेत आणि हाही एक महत्त्वाचा हल्ला आहे. आम्हाला असं वाटत होतं की इस्रायल इराणला पुन्हा प्रतिहल्ला देईल, परंतु तसं काही झालेलं नाही आहे. कारण मी कालच्याच एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की अमेरिका जोपर्यंत त्यांना सिग्नल देत नाही तोपर्यंत इस्रायल काही करू शकत नाही. कारण इस्रायल एक छोटंसं राष्ट्र आहे, परंतु अमेरिकेचं तुम्हाला माहिती आहे $17 ट्रिलियन जगातलं, आणि दुसऱ्या नंबरचं चायना $9 ट्रिलियन, किती दोघांमध्ये अंतर आहे. म्हणजे सर्वात मोठा जर कोणाकडे आज द्रव्य असेल तर ते अमेरिकेकडे आहे. त्याच्यामुळे त्यांची दादागिरी आहेच आणि राहील आणि बरोबरही आहे. त्यांना डेमोक्रॅटिक सेटअपच मेंटेन करायचा आहे.
आज बघूया त्याच्याखाली तृतीय पंथीयांची मते 24 तासात 32 वरून 28. नागपूरची बातमी. पहिले जे डिक्लेअर केलं होतं ते 32 होते, त्याच्यानंतर काही लोकांचे नावे त्यांनी डिलीट केले आणि अशा पद्धतीचा तो गोंधळ हा तिथे आणलेला आहे. ती एक बातमी आम्ही लावलेली आहे. नागपूरसह विदर्भात पुढील 5 दिवस अवकाळीचे ढग आणखी गडद. तुम्हाला माहिती आहे की सातत्यानं हा पूर्ण 15 दिवसच हे सुरू आहे. पूर्ण सातत्यानं हे 5-6 वर्ष झाले की हवामानाचा एकदम बदल झालेला आहे. त्यामुळे पुन्हा अजून 5-6 तास हवामान खात्याने असं केले की 5-6 दिवस तरी ढगाळ भाग राहील आणि मोठ्या प्रमाणात वर्षा होण्याची शक्यता आहे. त्याच्या शेजारी अरविंद केजरीवाल यांचं तिहार तुरुंगात अधीक्षकांना पत्र, ज्या ज्या त्यांना जे औषधी देतात, काय देतात, त्यांना जे वाटणारं ते पक्ष ते त्यांनी पत्र त्यांनी लिहिलेलं आहे. आज बघूया त्याच्याच खाली ममता सरकारला झटका, 25,000 शिक्षकांची भरती रद्द. कुठल्या तरी कारणाने ते मॅटर हायकोर्टात गेलं आणि हायकोर्टाने ऑब्झर्व केलेलं आहे की त्याच्यामध्ये खूप साऱ्या अनियमितता झालेल्या आहे, त्याच्यामुळे सहसा त्याच्यात बरखास्त करतात, पण त्यांनी इंटरेस्ट सकट त्यांचा पगार वसूल करावा अशा पद्धतीचे सहसा कधी निकाल झालेले नाही. काहीतरी विचित्र हे असल्यामुळे इवन ममता बॅनर्जींनी सांगितलं की हा अनकॉन्स्टिट्युशनल डिसिजन आहे, त्याला आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये जाऊ. आता बघूया सुप्रीम कोर्टामध्ये काय होते. नाशकात भीषण आग, घरासह गोदामात 50 दुचाकी जळून खाक. नाशिक जिल्ह्यात मोठी दुर्घटना झालेली आहे आणि त्याच्यामधनं अनेक नुकसान झालेलं आहे. 50 तर गाड्याच स्कूटर गेल्या अशा पद्धतीचं त्या गोदामला मोठ्या आग लागलेली आहे. रेल्वेच्या डब्यात आग, एका RPF जवानाचा मृत्यू, ही मुंबईची बातमी आहे. त्याच्याच बाजूला खाली आज आम्ही बॉटममध्ये घेतले आहे की 14 वर्षाच्या बलात्कार पीडितेला 30 आठवड्याचा गर्भधारणा संपुष्टात आणण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाची परवानगी देत नाही सहसा, कारण इवन हायकोर्टालाही मला वाटते 22 आठवडे झाले, कारण तोपर्यंत पूर्ण बेबी कंप्लीट तयार झालेला असतो. आता हे 30 आठवड्यामध्ये डिलिव्हरीची वेळ आहे. अशात जर त्याला ॲबॉर्शन करणं म्हणजे एखादी भ्रूहत्या आहे आणि जीवाला पण धोका असते. तर त्याच्यामुळे अशा सिच्युएशनमध्ये कोणत्याही कोर्टाला हे नसतं, फक्त सुप्रीम कोर्टाला आहे. आता एक मुंबईची ती बातमी आहे, एका बाईला, एका मुलीला 14 वर्षाची मुलगी होती, तिच्यावरती बलात्कार झाला आणि त्याच्यातनं तिला ते ॲबॉर्शन करून घ्यायचं होतं. हायकोर्टाने रिजेक्ट केलं, सुप्रीम कोर्टाने अलाव केलं. पण अलाव केल्याच्यानंतर आता बघूया तिच्या आयुष्यात काय होईल. पुन्हा आता तिचा जीव वाचतो नाही वाचत. आज त्याच्या शेजारी आम्ही चिल्ड्रन पॅराडाईजची एक प्री स्कूलची एक ॲडमिशन घेतली. मेडिकल कॉलेजच्या मागे आमची शाळा आहे. जर कोणाकडे लहान विद्यार्थी असतील, मुलं असतील तर त्यांनी निश्चितच आमच्या शाळेत यावं. इंग्लिश मीडियमची शाळा आहे. संध्या राजूरकरशी संपर्क साधावा.
आज पान 4वरती वसुंधरा दिवस साजरा होत असताना यवतमाळात 40 वृक्षाची कत्तल. इकडे सर्व झाडं जगवा, झाडं वाढवा, याच्यामध्ये आज वसुंधरा दिवस तुम्ही पाहताय आणि 40 मोठी झाडे तिथे कापली, त्याच्याबद्दलची बातमी. अपूर्व बालपांडे 546 UPSC परीक्षेत उत्तीर्ण, नागपूरचा विद्यार्थी आणि फार प्रशंसनीय आहे. आम्हीसुद्धा बहुजन सौरभ त्यांचं अभिनंदन करतो. वाडी येथे अनिसला चमत्काराचा भांडाफोड. तुम्हाला माहिती आहे अनिस हे सातत्यानं अंधश्रद्धेच्या विरुद्ध काम करत असते, त्याच्यामुळे विदर्भात अंधश्रद्धेला फारच फारच कमी स्कोप आहे आणि त्याच्यामध्ये ते नेहमी करत असतात. ही वाडीची बातमी आहे आणि त्यांनी ज्या पद्धतीने भंडाफोड केला ते अत्यंत प्रशंसनीय आहे. आंबेडकरी समाजातील सामाजिक कार्यकर्ता संगीता चव्हाण यांचा त्या दिवशी अपघात झाला, छोटासा अपघात झाला, सर्जरी झाली पायाची, थोडं फ्रॅक्चर झालेली आहे, परंतु बहुजन सौरभच्या त्या भागीदार आहेत आणि अत्यंत रात्रंदिवस महिलांसाठी ते काम करत असतात. मोठा NGO चालवतात, अनेक NGOs तिच्याकडे आहेत आणि बचत गटाच्या मार्फत ज्या ज्या काही योजना असल्या त्याच्यावरती त्या सातत्यानं काम करत असतात. त्याच्या शेजारी 1.5 लाखाचे बक्षीस असलेला नक्षल समर्थकास अटक, ज्याला मोठं बक्षीस होतं 1.5 लाखाचं, त्याचं समर्थन झालेलं आहे, त्याला समर्थनास अटक केली आहे. प्राध्यापक गौरी कशलवार यांना राष्ट्रीय संत तुकडोजी महाराज यांच्यामार्फत PhD मिळाली, ती एक बातमी लावलेली आहे. सुगतनगर येथे बौद्ध विवाह संस्कार शिबिर एक विधी झाला, त्याची एक आम्ही बातमी घेतलेली आहे. श्री गुरुदेव सर्वांगीण सुसंस्कार शिबिराचे आयोजन 28 एप्रिलला असण्याची ती बातमी. अनेक गोष्टीवरती आढावा घेण्याची आहे, त्याच्यात अनेक OBCचे विद्यार्थी, लहान मुलं त्याच्यात सहभागी होणार आहेत. भाजपाचा निरोप देण्याची वेळ खासदार संजय सिंग, तुम्हाला माहिती आहे आम आदमी पार्टीचे संजय सिंग अत्यंत बाहेर आहेत आणि अत्यंत प्रभावी वक्तृत्व असणारे आणि ते सातत्यानं संपूर्ण देशाचं भ्रमण करत आहेत. प्रत्येक ठिकाणी BJPच्या विरोधामध्ये त्यांचं मोठं भाष्य आहे. त्यांनी एक गद्दारो को बक्सा नहीं जाएगा, म्हणजे शिवाजी महाराजाच्या काळातलं हे वाक्य आज त्यांनी सर्वांना आठवण करून दिलं. वर्धेची बातमी आहे. खाली आज आम्ही बॉटममध्ये लिहिलेले आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विविध संस्था संघटनाकडून अभिवादन. त्यात प्रामुख्यानं बाबासाहेब आंबेडकर संविधानाने सर्वसामान्य जनतेला प्रधानमंत्री बनविण्याचा मार्ग मोकळा निर्माण केला, हजारे यांचं वाक्य. चिखली येथे सम्राट बौद्ध जयंती उत्साहात साजरी.
पूजा हाऊसिंग सोसायटी सरस्वती नगर, पेयामत्त वाचनालय जयंती साजरी, धम्मकुटी बुद्धविहार, त्याच्यानंतर सेनापती नगर दिघोरी महिला मंडळ, त्याच्या शेजारी भीमशक्ती युवा मंडळ नवीन ज्ञानेश्वर नगर. अशा रीतीने आज आम्ही पान 4 संपवलेले आहे. आज बघूया पान 2वरती आज आमचा मुख्य अग्रलेख जो आहे तो भारतात जातीचे निर्मूलन शक्य का नाही? कारण वरच्या लेवलला जे जे कोणी आज जो राहुल गांधी ज्या पद्धतीने बोलत आहेत की आम्हाला सर्वेक्षण केल्याशिवाय ते होणारच नाही, त्यांची किती लोकांची किती लोकसंख्या आहे आणि त्यानुसारच त्या लोकांना आम्ही पुढे येणाऱ्या दिवसात त्यांच्यासाठी आम्ही विचार करू अशा पद्धतीच्या भाष्यासाठी. म्हणून आपल्या ह्या देशामध्ये भारतात जातीचे निर्मूलन जोपर्यंत नीतिगणना जोपर्यंत होत नाही, जातीगणना होत नाही, तोपर्यंत या देशाचं काही भलं नाही. त्याच्यामुळे सातत्यानं काँग्रेस त्याच्यावरती भिडलेली आहे. आज शेजारी आमची अंजू निमसरकर कांबळे मॅडम या दिल्लीला असतात. त्यांनी समता सैनिक दलाचा अभ्यासक चेहरा एक त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हयातीत असताना समता सैनिक दलाचा उपक्रम काय होता आणि आज आणि त्यांचा जो बाबासाहेबांचं जे ध्येय होतं त्याच्यातनं त्याच्यावरती एक सुंदरसा लेख लिहिलेला आहे. आज एक दुसरा एक लेख आमचा आहे सरीश पुंडलिकराव कुडे, भारतीय ऐक्याचे व स्वातंत्र्याचे निष्ठावंत पुरस्कर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, याच्यावरती एक अनेक पैलूवरती त्यांनी हे केलेलं आहे की बाबासाहेब नसते तर आज आम्ही कुठे गेलो असतो. युगप्रवर्तक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक सुंदर लेख, एक अशोक बोंदाडे यांचा सातत्यानं ते लिहित असतात, एक चांगलं एक वैचारिक ठेव हा एक चांगलं विश्लेषणात्मक लेख आहे. आज बघूया पान 3वरती बौद्ध धम्मात चैत्य पौर्णिमेचे महत्त्व, भीमराव सरवदे यांचा लेख. आज जे बौद्ध धम्मात वेगवेगळ्या आजच्या पौर्णिमेचं काय काय महत्त्व आहे, त्याला आधी चित्त मास म्हणायचे, नंतर आता बौद्ध पौर्णिमा किंवा आज चैत्य पौर्णिमा म्हणतात, तर चैत्य मास म्हणायचे. आणि त्याच्यातूनच हा बौद्ध धर्मीय हा मोठा उत्सव होता त्या काळातला, अशोक काच्या काळातला, त्याच्यामुळे त्याचं महत्त्व सांगणारा हा लेख. तसा वारसा हा विचारांचा तो आम्ही विचारांनी चालवू, प्रकाश आंबेडकरांचं वक्तव्य अश्वजित भातकुले अमरावती यांनी लिहिलेला तो लेख आहे. बहुजन वंचित साठी आहे महत्त्वाचा. मनोव्याधिग्रस्त याच्यावरती अनिरुद्ध शेवाळे यांचा हा सुंदरसा लेख. एक क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले, एक प्रज्ञासूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हा सुंदरसा लेख रवी पी घायवट यांनी लिहिलेला आहे. अशा रीतीने आज आम्ही चारही पानं आज आम्ही कंप्लीट केलेले आहेत. परंतु आज पान 3वरती जे आज आमचं टायटल आहे पान 3वरचं, एकदा पडद्यावर हार मानली तर तुमच्या आयुष्यात कधी यश मिळू शकत नाही.
एकदा पडल्यावर हार मानली, बरेचदा पडतो आपण आणि पडल्यानंतर ज्यावेळेस आपण उठलो आणि तसं रडत बसलो तर काही होणार नाही. हार असताच, जिंकणं हारणं हे नाण्याचे दोन्ही पैलू आहेत, कधी चित किंवा पट. तर त्याच्यामुळे पट आली म्हणून चीत येणार नाही असं नाही आहे. तर त्याच्यामुळे तुम्ही सातत्यानं करत राहिलं पाहिजे. एक आमचा एक मित्र होता, तो सातत्यानं मला म्हणायचा की जेवढ्यांदा तू पडत राहाल, फेल होत राहाल, तो तेवढा मजबूत होत असतो. आणि असे अनेक उदाहरणं आहेत की त्याच्यामुळे असे अनेकदा लोकं जे अनेकदा नापास झाले आणि पुढे कुठेतरी फार मोठमोठ्या पोस्टवर गेलेले आहेत. आज बघूया पान 2 वरचं आज आमचं ब्रीदवाक्य. आपण जोपर्यंत काही करत नाही तोपर्यंत सर्व अशक्य दिसते. आपण करणारच नाही तोपर्यंत सर्व दुरून असंच दिसेल. अशा रीतीने आज आम्ही बहुजन सौरभचे चारही पानाचा आढावा घेतलेला आहे. बंधूंनो, तुम्हाला पुन्हा विनंती करतो की बहुजन सौरभ जर तुम्हाला आवडत असेल तर त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा. याच्यासोबत आम्ही PDFही देत असतो आणि जास्तीत जास्त लोकांना सर्क्युलेट करा. तसं मी अनेकदा PDF आजकाल रात्रीच पाठवतो, जेणेकरून बाकीचे पेपरच्या आधी आपला पेपर सर्वांना पोहोचला पाहिजे सकाळी आणि सर्वांना महत्त्वाच्या बातम्या कळल्या पाहिजे. या हिशोबाने आम्ही आता प्लॅनिंग करतो आहोत. काही लोकांच्या अशा सूचना आहेत की बहुजन सौरभ हा विद्यार्थ्यासाठी थोडासा उपयोगी ठरला पाहिजे, त्या दृष्टिकोनातून आमच्या मीटिंग सुरू आहेत. बघूया आम्ही विद्यार्थ्यासाठी पेपरच्या मार्फत जर काही करता आलं तर त्याच्यावरती निश्चितच आम्ही विचार करू. एवढं बोलतो, भेटूया उद्या 24 तारखेला. तोपर्यंत जय भीम.